पंढरपूर हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये सुप्रसिद्ध आहे. हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्रातील सोलापुर जिल्ह्यामध्ये आहे. ते सोलापूरपासून पश्चिमेस एकाहत्तर किलोमीटर अंतरावर भीमा नदीच्या तीरावर वसलेले आहे. भीमा तथा चंद्रभागा म्हणून ही नदी सुप्रसिद्ध आहे. भीमा तथा चंद्रभागा नदीच्या तीरावर पंढरपूर हे तीर्थक्षेत्र वसलेले आहे. परंतु इतिहासामध्ये पुराण काळात दस्तऐवजाच्या आधारे त्यांना वेगवेगळी नावे होती. उदाहरणार्थ पौंड्रिकपुर, पुंडरिकपुर, पंढरपूर आणि पंढरी अशा नावाने ते सर्व परिचित आहे. वारकरी पंथात पंढरपूर क्षेत्री एकादशींना विशेष महत्त्व आहे, परंतु त्यातल्या त्यात चैत्री, आषाढी, माघी आणि कार्तिकी एकादशींना विशेष महत्त्व आहे. विशेषतः आषाढी एकादशीला दहा ते पंधरा लाखापेक्षाही अधिक वैष्णवांचा समुदाय महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून, त्याचप्रमाणे महाराष्ट्रालगतच्या कर्नाटक, आंध्र आदी प्रदेशामधूनही येत असतो. जगभरातून विविध ठिकाणचे भाविक भक्त मोठ्या उत्साहाने ह्या यात्रेला येत असतात. पंढरपूरला असलेल्या विठ्ठल मंदिरामुळे पंढरपूर तीर्थक्षेत्राला दक्षिण भारताची काशी म्हणून मानले जाते. येथे असलेले हे विठ्ठल मंदिर प्राचीन काळापासूनचे आहे. प्राचीन काळी ते काहीसे छोटे होते, परंतु पुढे प्रत्येक राजाने अनेकदा त्यामध्ये जीर्णोद्धार केला आणि त्या मंदिराला एक आगळे वेगळे नाविन्यपूर्ण असे स्वरूप ते देत गेले. ह्या मंदिरामध्ये गाभारा, अंतराळ आणि सभामंडप असे तीन भाग आहेत. ह्या सभामंडपाला सोळा खांब आहेत. ह्या सोळा खांबातील एका खांबावर चांदीचे आवरण चढविलेले आहे. तो खांब गरुड खांब म्हणून मानला जातो.
पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनास येणाऱ्या वैष्णवांच्या आणि भाविक भक्तांच्या दृष्टीने ह्या गरुड खांबाचे अनन्य साधारण असे महत्त्व आहे. ह्या गरुड खांबाशी भेट किंवा त्याचा स्पर्श हे जणू काय प्रत्यक्ष पांडुरंगाची गळा भेटच आहे, अशा तऱ्हेचा श्रद्धाभाव वैष्णवांच्या मनामध्ये असतो आणि म्हणून या खांबाच्या दर्शनासाठी सुद्धा लोक अतिशय आतुरलेले असतात. अशा तऱ्हेचे हे विठ्ठल मंदिर पंढरपूरचे अत्यंत महत्त्वाचे असे स्थान म्हणून मानले जाते. पंढरपूर तीर्थक्षेत्री असलेल्या ह्या सुप्रसिद्ध विठ्ठल मंदिरामध्ये एकेकाळी विशिष्ट समाजालाच प्रवेश दिला जात असे आणि वंचित समाज मात्र प्रवेशापासून दूर ठेवला जात असे. ही पद्धत अतिशय चुकीची, अन्यायकारक, अन्यायी आहे असे साने गुरुजींच्या लक्षात आले. साने गुरुजींनी मंदिराच्या अधिपतींना वारंवार सांगितले की प्रवेश सर्वांसाठी खुला करा, परंतु त्यांच्या म्हणण्याला कोणीही दाद देत नव्हते. अखेरीस साने गुरुजींनी विठ्ठल मंदिरासमोर उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी उपोषण सुरू केले. त्या उपोषणाला शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील, त्याचप्रमाणे श्री संत गाडगे महाराज आदी अनेक समाज सुधारकांनी पाठिंबा दिला. दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात लोकांचा रेटा वाढला. साने गुरुजींच्या त्या उपोषणाला प्रचंड प्रमाणात पाठिंबा मिळत गेला. अखेरीस साने गुरुजींच्या उपोषणाला यश प्राप्त झाले आणि विठ्ठल मंदिर हे सर्व धर्मीयांसाठी, सर्वांसाठी खुले करण्यात आले. आणि आज विठ्ठल मंदिराचे दर्शन, विठ्ठलाचे दर्शन सगळ्यांना जे होते ते केवळ आणि केवळ पूजनीय साने गुरुजींच्या उपोषणामुळेच घडते. आणि म्हणून या प्रसंगी त्यांनासुद्धा आमच्या यशवंत यूट्यूब चॅनलच्या वतीने आणि आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो, त्यांचे स्मरण करतो. धन्यवाद.